एकवीस व बावीस जानेवारीला मिरावली दर्ग्याचा संदल उरूस होणार असून त्यानिमित्ताने संपूर्ण पहाड व दर्गा परिसराची पाहणी करून उत्सव काळात येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली.
दिनांक एकवीस व बावीस रोजी मिरावली दर्गाचे संदल उरूस होणार असून त्यानिमित्ताने संपूर्ण पहाड व दर्गा परिसराची पाहणी करून उत्सव काळात येणाऱ्या अडीअडचणीबाबत चर्चा करण्यात आली. तसेच उत्सव काळात जादा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे यावेळी कळवण्यात आले. मिरावली पहाड व दर्गा परिसरात येणाऱ्या भाविकांच्या वर्दळीमुळे चेंगराचेंगरीच्या दुर्घटना होऊ शकतात. पहाड व दर्गा परिसरात विनापरवाना हॉटेलधारक व्यवसाय करणारे सर्रासपणे घरगुती गॅसचा वापर करतात. या गॅसचा विस्फोट झाल्यास खूप मोठे नुकसान होण्याची भीती आहे. भाविकांनी दर्शन घेण्यासाठी जाताना शिडीचा वापर न करता दुसऱ्या रस्त्याने व येताना पायऱ्यांचा वापर करण्यासाठी संबंधित ट्रस्टींना आदेश देण्यात यावे. मिरावली पहाडावर दोन महिन्यांपासून वीज प्रवाह पूर्णपणे बंद असून तो ताबडतोब जोडण्यात यावा. आमदार निधीतून भक्तनिवास बांधले असून ते निवास गोरगरिबांना लोकांसाठी खुला करण्यात यावा व शौचालय भाविकांसाठी चालू करण्यात यावे, अशी मागणी सय्यद मतीन यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केले आहे.
हजरत सय्यद इसाक पीर मिरावली दर्गा पहाड मौजे कपूरवाडी या ठिकाणी मिरावली बाबांचा संदल उरूस येत्या दिनांक एकवीस जानेवारी म्हणजे गुरुवारी संदल संदलचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक बावीस शुक्रवार या दिवशी उर्साचा कार्यक्रम होणार आहे. संदल निमित्त चितळे रोड येथून चादरची मिरवणूक निघून ती शहरातील विविध मार्गाने जाऊन पहाडावर जाणार व पहाडावर तिथे रात्री पहाटे तीनच्या दरम्यान संदल चढविला जातो. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ट्रस्टच्या वतीने आणि मुजावर मंडळींच्या वतीने या ठिकाणी भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. येणाऱ्या भाविकांच्या सुविधाच्या दृष्टीने आम्ही विश्वस्त म्हणून आमच्याबरोबर मुजावर मंडळी यांचं सुद्धा त्या ठिकाणी परिसरातील विकासासाठी चांगलं सहकार्य मिळत आहे. आम्ही नुकतंच या ठिकाणी काही दिवसापूर्वी त्या भागातील ज्या दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांचं अतिक्रमण भरपूर वाढलं होतं. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना रस्ता कमी पडत होता आणि गर्दीमुळे तिथं काही चोऱ्या माऱ्या होण्याची शक्यता असायची. त्या व्यापाऱ्यांची, दुकानदारांची आम्ही बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांना आम्ही विनंती केली आणि मला सांगावं सांगायला अभिमान वाटतो की त्या सर्व दुकानदारांनी त्वरित अतिक्रमण काढून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर त्या दुकानदारांनी अतिक्रमण काढल्यामुळं परिसरातील रस्ता जाण्या येण्याचा मार्ग मोठा झालेला आहे. भाविकांना सुविधा मिळण्याच्या दृष्टीने आम्ही तो एक प्रयत्न केला, त्याला व्यापाऱ्यांनी आणि मुजावर मंडळींनी सुद्धा सहकार्य केलं. त्याचबरोबर त्या परिसरात स्वच्छतेचा एक मोठा प्रश्न होता. प्लॅस्टिक पिशव्या, प्लॅस्टिकच्या बॅग आणि प्लॅस्टिक बाटल्या व कचरा इतका मोठ्या प्रमाणात तिथं वाढत होता. तर त्यासाठी आम्ही नुकतंच त्या ठिकाणी एक आता स्वच्छता अभियान राबवलं राबवलं. नेहरू मार्केट प्रतिष्ठानचे भैया परदेशी, प्रदीप भैया परदेशी यांच्या हस्ते व वारुवाडीचे सरपंच अर्जुन साठे यांच्या हस्ते आम्ही त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलं. यामध्ये सुद्धा आम्हाला सर्व मुजावर मंडळींचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही या भागात अनेक सुविधांचा, योजनांचा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम चालू केलेला आहे. या परिसरात येणाऱ्या महिलांसाठी नमाज व इबादत खाण्याची सोय नव्हती. त्या ठिकाणी आम्ही ते कार्य, तो सुद्धा एक बांधकामाचा तिथं प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्याला सुद्धा एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे अजून आमच्या बऱ्याच काही योजना आहेत. माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी विविध विकास कामं होतच आहेत. त्याचबरोबर आम्हाला मोठं सांगायला अभिमानाचं वाटतो की या परिसरात वरती डोंगरावर साहेबांच्या प्रयत्नामुळे पाण्याच्या टाकीचं शुभारंभ काही एक दोन महिन्यापूर्वी झाला होता आणि अतिशय जलद गतीने ही पाण्याची टाकी आता पूर्णत्वाला आलेली आहे. या पाण्या पाण्याच्या टाकीमुळे वरती येणाऱ्या भाविकांसाठी भरपूर प्रमाणात पाणी मिळणार आहे आणि पाण्याची सोय झाल्यामुळं विकास होण्यासाठी निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. या प्रकारे आम्हाला आमदार साहेबांचं सहकार्य असतं. मी सर्व भाविकांना आवाहन करेन की एकवीस जानेवारी व बावीस जानेवारी या दिवशी होणाऱ्या संदल व उरुसाच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग घेऊन दर्शनाचा लाभ घेऊन या परिसराचा आनंद घ्यावा.